काय करूया आता? काय करूया?
आणि अनुवानी
काय करूया? काय आणूया?
हे असलं.
काजू गोळा करूया ना?
हा.
हं, चल.
यो. कधी बनवून घेतल्या ना.
काय झालं? कुठले कांदे?
आणि एक आणि ती तिथली गाडी ओढून घेतली नाही.
हां हां. ती बारडी कशाला आणलायस?
काजवा विचारतात.
हां.
काजवा विचारतात.
हं.
तू
का दुखत नाही तुझे?
आता माझे दुका दुखायला नाही. हे ठेवू याच्यात.
हां, ठेव. स मारणार मग सगळे ठेव व्यवस्थित.
पहिला फोटो काढू.
नाही नाही, काढणार मी. चल ठेव.
नाही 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 नाही
गोळा कर. बघ, हे बघ, हे बघ. हां, गोळा कर, गोळा कर.
नाही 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 नाही
किती छान आहेत बघ. तुला चॉकलेटच देणार नाही मग. तुझं तू गोळा कर, मी करतो.
नाही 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 नाही.
तुझं तू गोळा कर.
काय?
कुणाची लाकडं ही?
आमची.
हां, काय करायला लाकडं?
आमची. ओढाले.
हं?
ओढाले.
लाकडं तोडायलाय? काय करणार लाकडं तोडून?
घराकडे घेऊन जायला.
कशासाठी? हां हां,
आग पेटवायला. आग पेटवायला.
आग पेटवाला? काय करणार आग पेटवून?
अरे पिशवी तर घेऊन जाऊ नाही.
हां, काय झालं?
पिशवी. पिशवी घेऊन जाऊ नाही.
कुणाची पिशवी ती?
ही.
कुणाची?
पाठीमागच्या.
हां
काय घोडायला जा.
हां.
जातच नाही.
हे कुणाचं, हे कुणाचं शेत आहे हे सगळं?
आमचं.
हां, हे कोणी घेतलंय?
आमचं. आम- आम्ही.
कोणी घेतलंय? पायावर टाकशील माझ्या.
काम करणार तर.
कोणी घेतलंय ते शेत सांग पहिला.
आम्ही घेतले.
हां,
आम्ही घेतले.
किती रुपयाला?
अरे दादा.